तर आज आपण कोणत्याही प्रकारचा तामझाम न करता, खूप जास्त महागडं सामान न वापरता अतिशय साध्या सोप्या पद्धतीने हे मस्त असे बिना पाकाचे लाडू बनवून तयार केलेले आहेत. यातला एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते, म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल की लाडू किती छान खुसखुशीत झालेले आहेत आणि त्यामुळेच घरातली लहान मुलं असो किंवा वृद्ध मंडळी हे लाडू अगदी सहज खाऊ शकतील. इथे आपण पाक तयार न केल्यामुळे पाक बिघडण्याचा प्रश्नच उरत नाही आणि बिना पाकाचे लाडू असल्यामुळे लाडू सुद्धा कडक होत नाहीत, चिकट चिवट होत नाहीत, मस्त असे खुसखुशीत बनून तयार होतात. तर हे छान असे बिना पाकाचे rava laddu कसे बनवायचे ते बघूयात. तर सगळ्यात आधी आहे ना लाडूसाठी लागणारं साहित्याचं प्रमाण बघूयात. तर इथे मी आहे ना ही वाटी घेतलेली आहे आणि या वाटीने सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. तुम्हाला सुद्धा सगळं साहित्य घरातल्या एखाद्या वाटीने मोजून घ्यायचं आहे, म्हणजे मग तुमचे लाडू बिघडणार नाही. तर आज आपण 1/2 किलो रव्याच्या प्रमाणात हे लाडू बनवतोय. त्यासाठी इथे मी 1/2 किलो बारीक रवा घेतलेला आहे आणि जर का याला आपण वाटीने मोजलं तर बरोबर 2 वाट्या इतका हा रवा आहे. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला जाड रव्याचा वापर करायचा नाही, तर बारीक रवाच इथे आपल्याला वापरायचा आहे. यालाच बॉम्बे रवा किंवा चिरोटे रवा असं म्हणतात. तर 2 वाट्या आपण इथे बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबर निम्मी म्हणजेच 1 वाटी इथे आपण पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखरेच्या बरोबर निम्म म्हणजेच अर्धी वाटी इथे आपण साजूक तूप घेतलेलं आहे. इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे, याऐवजी तुम्ही डालडा किंवा वनस्पती तूप सुद्धा वापरू शकता. 2 वाट्या बारीक रवा, त्यासाठी 1 वाटी पिठी साखर आणि अर्धी वाटी साजूक तूप. हे झालं अगदी साधं सोपं सुटसुटीत असं साहित्याचं प्रमाण. या 3 साहित्यांव्यतिरिक्त आपण इथे घरातलं रोजच्या वापरातलं आणखीन एक साहित्य वापरणार आहोत, ज्यामुळे आपले लाडू अतिशय खुसखुशीत आणि मऊसूत बनून तयार होतात. ते कोणतं हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. आता लाडू बनवण्यासाठी आहे ना आपल्याला सगळ्यात आधी रवा भाजून घ्यायचा आहे आणि त्यासाठी इथे मी गॅसवर जाड तळाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. शक्यतो आपल्याला रवा भाजण्यासाठी जाड तळाच्या कढईचाच वापर करायचा आहे, म्हणजे मग रवा छान असा एकसारखा बदामी रंगावरती भाजला जातो, तो अजिबात करपत नाही. आता यामध्ये घालूयात साजूक तूप. तर घेतलेल्या तुपापैकी सगळंच तूप एकाच वेळेला न घालता यापैकी अर्ध तूप मी कढईमध्ये काढून घेतलं. शिल्लक राहिलेल्या तुपाचा आपण नंतर वापर करणार आहोत. तूप आता आपल्याला वितळून घ्यायचं आहे. तूप वितळलं की त्यानंतर यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे आणि रवा आपल्याला छान असा तुपावरती भाजून घ्यायचा आहे. आता गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला रवा तळापासून एकसारखा हलवत छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही. जर का आपण गॅस मोठा केला तर रवा पटकन करपतो, कडक होतो, त्यामुळे लाडूसुद्धा खायला करकरीत लागतात, ते चवीला तितकेसे चांगले लागत नाही.
या उलट जर का तुम्ही याला मंद गॅसवरती भाजलं तर रवा छान असा एकसारखा भाजला जातो, मस्त खुसखुशीत होतो, अजिबात तो करपतसुद्धा नाही. रवा भाजायला थोडासा वेळ लागतो पण काहीच हरकत नाही. मंद गॅसवरती आहे ना रव्याला आपल्याला छान असं भाजून घ्यायचंय.
तर रवा
भाजायला घेऊन जवळपास 6 ते 7 मिनिटं झालेली आहेत. मी रव्याला मंद गॅसवरती तळापासून सतत एकसारखं हलवत छान असं भाजून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता रव्याचा रंग सुरुवातीपेक्षा आता थोडासा बदललेला आहे. मस्त असा एकसारख्या बदामी रंगावरती रवा मी भाजून घेतलेला आहे. छान असा खुसखुशीत रवा भाजलाय. आता यामध्ये घालूयात पाव वाटी गव्हाचं पीठ. तर हेच ते एक सिक्रेट साहित्य आहे जे आपण या लाडूमध्ये घालणार आहोत. गव्हाचं पीठ लाडूमध्ये घातल्यामुळे ना लाडूच्या मिश्रणाला छान असं बाइंडिंग येतं, त्याचबरोबर लाडू अतिशय खुसखुशीत होतात, मऊसूत होतात आणि अगदी ते तोंडात टाकताच विरघळतात. त्यामुळे ना आपण यामध्ये पाव वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. गव्हाचं पीठ घातल्यानंतर ते यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आणि रव्यासोबत गव्हाचं पीठसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ यामध्ये घातल्यानंतर मी पुन्हा एकदा रवा 6 ते 7 मिनिटांसाठी मंद गॅसवरती छान असा भाजून घेतलेला आहे. त्यामुळे रव्यासोबत गव्हाचं पीठसुद्धा छान असं भाजलेलं आहे. आता यानंतर काय करायचं आहे, मगाशी जे आपण तूप शिल्लक ठेवलेलं होतं ते सगळं तूप मी यामध्ये आता घातलेलं आहे. असं थोडं थोडं करून तूप आपल्याला रवा भाजत असताना घालायचं आहे, म्हणजे मग रवा छान असा व्यवस्थित आपला भाजला जातो. यामध्ये तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा रवा आपण मंद गॅसवरती छान असा 6 ते 7 मिनिटांसाठी भाजून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, मी रवा आहे ना मंद गॅसवरतीच भाजून घेत आहे. रवा भाजत असताना मी कुठेही गॅस मोठा केलेला नाहीये आणि त्यामुळेच रवा छान असा एकसारख्या बदामी रंगावरती भाजला गेलेला आहे. कुठेही रव्याचा रंग लालसर झालेला नाहीये, डार्क झालेला नाहीये. असा व्यवस्थित रवा भाजला गेला की लाडूसुद्धा चवीला चांगले लागतात आणि दिसायलाही ते छान दिसतात. तर हे बघा, रवा भाजायला घेतल्यापासून जवळपास आहे ना 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत. रवा मी तळापासून हलवत मंद गॅसवरती चांगला भाजून घेतलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता रव्याचा रंग सुरुवातीपेक्षा आता थोडासा बदललेला आहे आणि रवा भाजलेल्याचा हलकासा सुगंधसुद्धा येत आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत 1 वाटी पिठी साखर. तर लक्षात ठेवा, रवा भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आणि मगच आपल्याला त्यामध्ये पिठी साखर घालून ती रव्यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायची. रव्याच्या उष्णतेमुळे पिठी साखर यामध्ये व्यवस्थित मिक्स होते, वितळते. त्यामुळे काय करायचं, गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि पिठी साखर रव्यामध्ये छान अशी मिसळून घ्यायची. तर हे बघा, रव्यामध्ये पिठी साखर व्यवस्थित मिसळून घेतलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता पिठी साखरेच्या आहे ना रव्यामध्ये काही गुठळ्या शिल्लक राहिलेल्या आहेत, पण काहीच हरकत नाही. पुढे जाऊन आपण आणखीन एक स्टेप करणार आहोत ज्यामुळे पिठी साखरेच्या गुठळ्या यामध्ये शिल्लक राहणार नाहीत. आता यानंतर काय करायचं आहे, या मिश्रणावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 25 ते 30 मिनिटं आपण हे असंच झाकून ठेवणार आहोत.
तर हे बघा, जवळपास हे मिश्रण मी अर्धा तासासाठी झाकून ठेवलेलं होतं आणि थोडंसं कोमट असतानाच मी यावरचं झाकण काढलेलं आहे. तुम्ही इथे रव्याचा रंग आणि टेक्स्चर बघू शकता. रवा छान मंद गॅसवरती भाजून घेतलेला आहे, त्यामुळे रवा मस्त असा खुसखुशीत झालेला आहे, मऊसूत झालेला आहे आणि रंगसुद्धा छान असा एकसारखा आलेला आहे. अजिबात डार्क रंगावरती रवा मी इथे कुठेही भाजून घेतलेला नाहीये. छान असा रवा भाजला गेलेला आहे. आता आपण बिना पाकाचे ravyache laddu बनवतोय, त्यामुळे या मिश्रणाला छान असं बाइंडिंग यावं, लाडू व्यवस्थित बांधता यावेत यासाठी काय करायचंय, या मिश्रणापैकी थोडं थोडं मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय आणि अगदी काही सेकंदासाठी याला आपल्याला पल्स मोडवरती फिरवून घ्यायचंय. म्हणजे मग मिश्रण छान असं मऊसूत होतं आणि लाडूसुद्धा आपल्याला व्यवस्थित बांधता येतात. तर हे बघा, हे मिश्रण मी मिक्सरवर असं फिरवून घेतलं आणि छान असं हे मऊसूत झालेलं आहे. यामुळे ना आपले लाडूसुद्धा व्यवस्थित आपल्याला वळता येतील. मिक्सरवर फिरवून घेतलेलं हे मिश्रण आता आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि सारख्याच पद्धतीने शिल्लक राहिलेलं मिश्रणसुद्धा आपल्याला काही सेकंदासाठी मिक्सरवर पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, थोडं थोडं मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला पल्स मोडवरती फिरवून घेतलंय आणि त्यानंतर हे मिश्रण छान मऊसूत झालेलं आहे, मस्त याला बाइंडिंग आलेलं आहे. त्यामुळे ना आता आपल्याला लाडू व्यवस्थित बांधता येतील. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी विलायची पावडर घालू शकता किंवा थोडेसे ड्रायफ्रूट्सचे कापसुद्धा घालू शकता, पण मी आहे ना हे लाडू असेच बांधून घेणार आहे. तर हे बघा, थोडं थोडं मिश्रण आहे ना हातावर घ्यायचं आणि मस्त गोलाकार असे लाडू छान असे आपल्याला बांधून घ्यायचे. तर तुम्ही इथे बघू शकता, अगदी सहज हा लाडू मी बांधून घेतलेला आहे. तर छान असा गोलाकार मस्त मऊसूत असा हा लाडू आपला तयार झाला. लाडूचं मिश्रण मिक्सरवर फिरवून घेतल्यामुळे लाडू वळायला सोपे जातात. रवा आणि साखर व्यवस्थित एकजीव झाल्यामुळे हे मिश्रण छान मऊसूत होतं आणि अगदी फटाफट लाडू आपल्याला बांधता येतात. तुम्ही इथे बघू शकता, मस्त असं खव्यासारखं याला टेक्स्चर आलेलं आहे. पण हे मिश्रण खूप जास्त वेळ मिक्सरवर फिरवायचं नाही, फक्त काही सेकंदासाठी आपल्याला पल्स मोडवरती त्याला फिरवून घ्यायचं आहे. शेवटी ती साखर आहे, खूप जास्त वेळ याला मिक्सरवर फिरवलं तर ती वितळू शकते आणि मिश्रण ओलसर होऊ शकतं. त्यामुळे हे मिश्रण काही सेकंदासाठी फक्त मिक्सरवर पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आणि असे छान मऊसूत एकसारखे असे गोलाकार लाडू बांधून घ्यायचे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी सगळे लाडू छान बांधून घेतलेले आहेत. मस्त असे मऊसूत आणि गोलाकार लाडू इथे आपले बनून तयार झालेले आहेत. साखरेचं आणि तुपाचं प्रमाण अचूक घेतल्यामुळे लाडू बघा किती मस्त गोल गरगरीत तयार झालेले आहेत. आणि एक लाडू मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते, म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल की लाडू किती छान खुसखुशीत झालेले आहेत, मस्त पेढ्याप्रमाणे मऊसूत सुद्धा झालेले आहेत.
तर तूप आणि साखरेचं अचूक प्रमाण घेऊन हे लाडू बनवलेले असल्यामुळे लाडू चवीला अप्रतिम लागतात. तर पाक तयार न करता केलेल्या लाडूची ही रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडली असणार आहे. तर एकदा जरूर ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जरूर एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा खुसखुशीत खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.